राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. कर्नल सोपेवर टीका भोवली, मंत्री विजय शहावर FIR दाखल. उच्च न्यायालयाने फटकारले, 4 तासाची दिली होती डेडलाईन, रात्री गुन्हा दाखल. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत करा, हर्षवर्धन सपकाळ. राज्यामध्ये मेमध्ये झालेल्या वाळीव पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. लाडक्या बहिणीचे खाते 30,000 रुपयामध्ये विक्री, गरीब महिलांना लक्ष्य करणाऱ्या भामट्यांची टोळीतील तिघांना अटक. तलवार हातात घेऊन नाचताना खासदार खरात यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. म्हैस खरेदीसाठी 50 लाखांचे कर्ज उचलले, शेतकऱ्यांना मिळाले फक्त 50,000 रुपये. खासदार मेघा कुलकर्णी यांचं CBI चौकशीची मागणी. पालेभाज्यांचा भाव तेजीत आला तर कांद्याची आवक वाढली. दोन बाजारभाव कलिंगड आणि खरबूज यांची आवक घटल्यामुळे बाजारभाव स्थिर. पीक विम्याचे 17.65 कोटी रुपयांचा 35,000 शेतकऱ्यांना प्रतीक्षा. पैठण तालुक्यातील स्थिती, मजुरानंतर पैसे देण्यास कंपनीत सातत्यानं चालढकल सुरू. 436 रुपये भरा आणि 2 लाख रुपयाचा पीक विमा मिळवा, केंद्र सरकारची प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. 89,000 हेक्टरवर होणार पेरणी. वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांकडून खरीपाची तयारी, बी बियाण्याची जुळवाजुळव सुरू. नैसर्गिक आपत्ती अनुदान वाटपात घोटाळा, कारवाई होणार तरी कधी? सप्टेंबर 2022मध्ये झालेल्या पिकांचे नुकसानीपोटी शासनाकडून 97,50,00,511 हजार रुपये वाटप. शासनाचं अनुदान हवे तर शेतकऱ्यांना तुम्ही फार्मर ID काढलात का? नोंदणी सुरू झाली. जालना जिल्ह्यातील ॲग्रीस्टॅक योजनेची अंमलबजावणी सुरू, 2 लाख शेतकऱ्यांना नोंदणी केली. 818 शेतकऱ्यांकडून 13,000 क्विंटल तूर खरेदी. बोरी केंद्र राहिले आघाडीवर, नाफेडची खरेदी मुदत संपली. कापूस खरेदीचा 5 लाख क्विंटलवर काटा थांबला. CCIकडून सर्वाधिक कापूस खरेदी, विक्रीसाठी झाली शेतकऱ्यांची तारांबळ. बोगस बी बियाण्याच्या तक्रारी आल्यास तत्काळ कारवाई करा, पालकमंत्र्यांचे निर्देश. सरकारी दाखले दुप्पट तर पैसे मोजा, नागरिकांना आर्थिक फटका, दर कमी करण्याचे होतंय नागरिकांकडून मागणी. अपघातातील जखमीला 1.5 लाखापर्यंत कॅशलेस उपचार मिळणार, गरीब कुटुंबांना मिळणार दिलासा, प्राण वाचवण्यासाठी नवे पाऊल. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्याची गती मंदच, वाहनधारकांकडून कानाडोळा सुरू. शासनाचे अनुदान हवे तर फार्मर ID काढलात का, तरच अनुदान, कृषी अर्ज, पीक कर्ज विम्याचा मिळेल शेतकऱ्यांना लाभ. आता जात प्रमाणपत्रासाठी 128 रुपये आणि रहिवासीकरिता मोजा 69 रुपये. आपले सरकार सेवा केंद्राने केली दरवाढ.
जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर सुरूच तर 18 घरांचं नुकसान, 2 जखमी. कापूस, पपई व केळी लागवड लांबविणार. बुधवारी नंदुरबार आणि नवापूर तालुक्यातील पाऊस पडला. शासनाचे विविध अनुदान हवे तर फार्मर ID काढलात का? नंदुरबार जिल्ह्यातील योजनेचा वेगवाढीसाठी जनजागृती करणार. वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा, फळबागांना फटका, शेतकरी संकटात, कांदा पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान, झाडे पडल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला. शेतकऱ्यांना कर्जमाफीची हाच होती, पुन्हा सावकारीचा फास. 41,503 शेतकऱ्यांना केवळ 34% पीक कर्जाचं वाटप, कर्ज वाटपाची गती मंदावली. जिल्ह्यातील 3,750 एकरवर नैसर्गिक शेती, 30 शेतकरी गटांना घेतला पुढाकार. रात्री अवकाळी पावसामुळे झोडपला आंबा, केळी, डाळिंबाचं नुकसान झालं. जिल्ह्यातील पडला 8 मिलीमीटर पाऊस, नुकसानीची आकडेवारी नाही. खरीप पीक विम्याचं स्थानिक आपत्तीनुसार भरपाई खात्यामध्ये जमा. अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये संभ्रम, तालुका आणि जिल्हा कृषी कार्यालयाकडे चौकशी सुरू. रोख पेमेंटमुळे देवळा बाजार समित्यामध्ये 35% कांद्याची आवक वाढली. शेतकऱ्यांकडून मिळतोय सकारात्मक प्रतिसाद. एक रुपयात पीक विमा पुन्हा एकदा सुरू करा, काँग्रेस आक्रमक. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी. एक रुपयात पीक विमा योजना पुन्हा सुरू करावी लागेल अशी काँग्रेसची मागणी असल्याचं सपकाळ म्हणाले. राज्यातील शेतकरी आधी संकटात असताना पुन्हा त्यांच्यावर संकट आलेलं आहे. मे महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे झोडपलेल्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना आसमानी संकट कोसळले असताना राज्यातील भाजप युतीचं सरकार मात्र झोपलं आहे. सरकारने तातडीने नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना 40,000 रुपये देणार, अजित पवार यांना बोलून दाखवली मोठी इच्छा. 11वीसाठी विद्यार्थ्यांना 100 रुपयांमध्ये प्रवेश, अर्ज करण्यासाठी 19 ते 28 मे पर्यंत मुदत. म्हैस खरेदीसाठी 50 लाखांचं कर्ज उचलले, शेतकऱ्यांना मिळाले फक्त 50,000 रुपये. खासदार मेघा कुलकर्णी यांचं सीबीआय चौकशीची मागणी. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, कर्जमाफी आम्ही जे बोलतो ते करतो, एकनाथ शिंदे यांची शेतकऱ्यांना मोठा दिलासा. कर्जमाफी करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बोलून दाखवली. कृषी सहाय्यकांचं आजपासून काम बंद आंदोलन, 8,500 कर्मचारी आंदोलनामध्ये सहभागी, शेतकऱ्यांची गैरसोय होणार. हिंगणघाट बाजार समितीकडून तिळाच्या खरेदीला सुरुवात झाली. मुहूर्ताला 34 क्विंटल आवक, 9,711 रुपये क्विंटलचा दर मिळाला. बीडमधील भूमाफियांना सरकारचा दणका मिळाला, देवस्थान जमिनीच्या खरेदी विक्रीला बंदी.
शरद पवार गटात मोठ्या फेरबदलाच्या हालचाली सुरू झाला. 5 पदाधिकाऱ्यांना उच्चल बांगडी, रोहित पवारांचा अनुकूल बदल. शेतकऱ्यांवरील आसमानी संकटात सुलतानी सरकार झोपले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत करा, हर्षवर्धन सपकाळ यांनी केली सरकारवर टीका. जिल्ह्यातील शेतकरी सुखावला, अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले नरेगाचे कोट्यवधी रुपये अनुदान, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. अखेर बोगस गुंठेवारीचा पर्दाफाश, 10 नामांतरण रद्द, मुख्यमंत्री ॲक्शन मोडवर आले. नवे धोरण ठरेपर्यंत देवस्थान जमिनीची खरेदी विक्रीला ब्रेक, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना दिले निर्देश. लाडक्या बहिणीच्या नावे शेकडो बनावट खाती, गुजरात कनेक्शन, तिघांना अटक करण्यात आली. सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, एकनाथ शिंदे. शेतकऱ्यांना कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही, सरकार शेतकऱ्यांसाठी पाठीशी उभे राहणार आहेत, असे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले आहे. तसेच अवकाळी पावसामुळे नुकसानी संदर्भातील सर्व जिल्ह्यातील सूचना केल्या असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीवर भाष्य करत शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले जाणार नाही असे आश्वासन दिले आहे. तसेच आम्ही निवडणुकीमध्ये जो वचननामा दिला त्यानुसारच टप्प्याटप्प्याने पुढे जात आहोत. लाडकी बहीण योजनेसह विकास कामे आपण करत आहोत, असे शिंदे यावेळेस म्हणाले. पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, प्रिंटिंग मिस्टेक करणारे हे सरकार नाही, आम्ही जे बोलतो ते करतो. सरकारची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. सगळ्या योजना सुरू ठेवत असताना सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहे. सरकारला काटकसर करावी लागली तरी या बजेटमध्ये काही खात्यांना निधी उपलब्ध कमी मिळाला, मात्र येणाऱ्या काळामध्ये सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत हे आम्ही ठामपणे सांगत आहोत. मान्सून आगमनाच्या सीमेवर दाखल झाला, हवामान विभागाने दिली आनंदाची बातमी. महाराष्ट्रामध्ये 6 जूनच्या आसपास होणार आगमन. राज्यात पुन्हा वादळीसह पावसाचा तडाखा वाढला, तापमान वाढल्याची आर्द्रता, पुन्हा एकदा राज्यातील अनेक भागामध्ये अवकाळी पावसाचा इशारा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ दिलासा द्यावा, शहाणे यांची शासनाकडे मागणी. घरात घुसून मारू, पंतप्रधान मोदी यांचा दहशतवाद्यांना इशारा, काश्मीर मुद्द्यावर मध्यस्थी मान्य नाही. अवकाळीने कांदा गव्हाचं मोठ्या प्रमाणात नुकसान, तर दिंडोरी, सुरगाणा, पेठ तालुक्यामध्ये हजेरी. शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची प्रतीक्षा, निधींची अडचण, तांत्रिक अडचण आदी कारणे बँक शेतकऱ्यांना सांगत आहेत. तसेच आम्ही आपल्या कर्जाचे आपण पात्र असल्याची माहिती संबंधित पोर्टलवर अपलोड केलेली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीवर डाका टाकणे थांबवा, अन्यथा तीव्र लढा करू, किसान सभेचा सरकारला इशारा. मान्सून दरामध्ये पेरणी कशी करायची? कर्जमाफी अभावी शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. महायुती सरकारने कर्जमाफीचं आश्वासन देऊन सत्ता काबीज केली, मात्र कर्जमाफीचा शब्द पाळला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी खरीपाच्या पेरणीपासूनच सुरू झाल्या आहेत. शेतकरी कर्जमाफीवरून राजू शेट्टींचा सरकारवर टीका. महायुतीच्या नेत्यांना हमीभावावरून 20% अनुदान दिल सांगितले होते, मात्र तेही आश्वासन पूर्ण केले नाही. सोयाबीन, कापूस, हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान झालं, त्यामुळे जवळपास 15,000 कोटी रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, असंही यावेळी शेट्टी म्हणाले.
पीक विम्याचे 82 कोटी रुपये अडकले. काढणी पश्चात नुकसान आणि उत्पन्नावर आधारित पीक नुकसान भरपाईसाठी विमा कंपनी राज्य शासनाकडे बोट दाखवत आहेत. यामुळे जिल्ह्यातील 73,718 शेतकऱ्यांचे सुमारे 82 कोटी रुपये अडकले आहेत.